हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला आता आज आहे ना चाललोय आपण मस्त मस्त. तर काय त्या पोरगी नाही का वारलेली माझ्या दिराची, आज दहावा आहे तिचा. तर आज दहाव्यामुळं चाललो आहे सकाळ सकाळ पहाटच लवकर उठून आंघोळ वगैरे केली, मस्त चहाचा नाश्ता केला. हे काय चाललाय रोहनचा. रात्री फोडणीचा भात बनवला होता. त्या का रोहन हाय कर दे रोहन.
हाय.
हा का, रात्री फोडणीचा भात बनवला होता. तर म्हणलं खा बाबा नाश्ता करत, मग आता दिवसभर काय माहिती जेवण कवा मिळतं आणि कवा नाही. तर मग म्हणलं आता जायचंच आहे, म्हणलं एक व्हिडिओ करू बनवून टाकवा थोडासा छोटासा 2-3 मिनिटाचा. ते काय चाललंय रोहनचं खायचं मस्त आहे काय.
हाय, या नाश्ता करायला सगळेजण.
या नाश्ता करायला सगळेजण. चाललोय आता सकाळ सकाळ आहे ना. आज सुट्टी घेतली रोहननी, सुट्टी करायचीच होती कारण तिकडे जायचं होतं ना त्याच्यामुळं. मग म्हणलं चल बाबा जाऊ आपण, येऊ जाऊन. आता चाललोय आम्ही दोघं माई लेकरं गाडीवर, बाईकवर, मोटरसायकलवर. म्हणलं चल. चहा पण पित होते मी खरं तर, नाही का चहा पण प्यायचं चाललंय. आता तिथं काय आहे रडारडी हे होणार सगळं. हे काय ब्रेड पण खाल्लाय मी मस्त गरम करून ब्रेड खाल्लेला आहे. ते काय हे बाईकवर चाललोय आता दोघं जण. या चहा प्यायला. छोटासा म्हणलं कराव व्हिडिओ. लय रडारडी आता तिथं, लय रडारडी लय गर्दी होणार बघा. हा ना, सगळे येतील आता तिच्या आता आम्ही ना माझ्या पहिलं तर मग माझ्या सासरी जाणार आणि तिथून मग पुढं त्या पुरीच्या सासरी सगळेजण मिळून मिसळून आणि मग पुरीच्या सासरी जायचं. कारण माझे दीर जावा ते माझ्या नंदा वगैरे सगळं आमचं परिवार इथंच माझ्या सासरी येणार ना सगळे. तिथून मग गाडी वगैरे करून पुरीच्या सासरी जायचं आहे. तर बघू जेवढं होईल तेवढ्या ना मी व्हिडिओ करायचा प्रयत्न करेल बरं का. हां, आता ह्या अशा आहेत तर काय व्हिडिओ काय माहिती करते का नाही. मधून मधून रोहननेच केले तर केली शूटिंग थोडीशी. तर बघू आता कसं होईल तसं होईल. पण आता निघालो बघा चहा पिऊन. तर चला हां बाई, एवढा छोटासा हे करायचं होतं म्हणलं सांगावं तुम्हाला पण.